पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन उत्साहात साजरा. अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे जिल्ह्याच्या वतीने पुणे येथील ग्राहक सदन कार्यालयात जागतिक ग्राहक दिनाचे औचित्य साधून ग्राहक कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम शुक्रवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यशाळेला मुख्य मार्गदर्शक म्हणून प्रांतचे अध्यक्ष बाळासाहेब आवटी, उपाध्यक्ष विलास लेले, प्रांत संघटिका व जिल्हा पालक राजश्रीताई दीक्षित, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विजय सागर, जिल्हाध्यक्ष तुषार झेंडे, जिल्हा संघटक अशोक भोर, जिल्हा महिला प्रमुख नैना आबाळे, जिल्हा सचिव ज्ञानेश्वर उंडे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप बेंद्रे, राघवदास चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यातून एकशे वीस कार्यकर्ते उपस्थित होते. पुणा जिल्हाध्यक्ष तुषार झेंडे पाटील व जिल्हा संघटक अशोक भोर यांनी तालुका अध्यक्ष, संघटक, सचिव, कोषाध्यक्ष व कार्यकारिणीची जिल्हा नियुक्त्या केल्या. उपस्थित मान्यवर व पदाधिकारी यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. पसायदानाने व नंतर स्वादिष्ट जेवणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.